श्रीराम नवमीनिमित्त सर्व श्रीराम भक्तांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ज्ञानेश्वर खैरमोडे, माजी अध्यक्ष, भोई समाज युवा मंच. येवला तालुक्यातील शेवगे गावातील शेतकरी पुंडलिक तबाजी झामरे यांची दहा ट्रॉली मक्याचा चारा, पाच ट्रॉली कुट्टी व शेणखत आगीमध्ये जळून खाक झाल्याची घटना घडली असून जवळच असलेले पन्नास वर्षापूर्वीचे लिंबाचे झाड देखील त्यात जळाले आहे. तर या शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात आगीमुळे नुकसान झाले असून नुकसान भरपाईची मागणी शेतकरी करत आहे. पंचवीस वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic, दातांचा दवाखाना. जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच S B K urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.